नमस्कार मित्रांनो, Storywala Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आहे आपले सबस्क्रायबर, त्यांच्यासोबत घडलेले अनुभव आपण ऐकूया. त्याआधी त्यांचा एक छोटासा परिचय घेऊ आणि त्यांच्या जीवनात घडलेले अनुभव ऐकू. नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुमचा एक छोटासा परिचय द्या.
मी नागनाथ गोविंदराव जोशी, गुंडाला असतो, गुंडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. बालपणी म्हणजे विद्यार्थी अवस्थेत असताना थोडा नाटकाचा छंद होता मला, नाटकात कामं करायची. मी जरी गुंड्याला असलो तरी पण आमची नाटक कंपनी आडगावला होते. मी 1968 साली आडगावला शिक्षण घेतल्यामुळं तिथं माझा काही वर्गमित्र होते, परिचित लोकं होते, मित्रमंडळ तसं जरा जास्त होतं. त्यानंतर दहावीमध्ये असताना आडगावची मित्रमंडळी माझी भरपूर होते रणेश्वरला, त्याच्यामुळे जास्त ओळखी आमच्या तिथे झाल्या. आणि त्या गावाला नाटक कंपनी एक होती, श्री गणेश नाट्यमंडळ म्हणून. मग मी त्यांना म्हणलो, बा मला तुम्ही प्रवेश द्या तुमच्या नाटक कंपनीमध्ये, मी करील काम. पण बाहेरच्या माणसावर तेवढ्या गावातल्या माणसाचा विश्वास बसत नाही. एक वर्षभर मला त्यांनी दिलं नाही. शेवटी मी कसा बसा, मला छंद असल्यामुळं मला त्यांनी प्रवेश दिला आणि मग आम्ही नाटकं करू लागलो. आता हा माझी मी जे अनुभव तुम्हाला कथन करायलो हा 1979चा आहे. तसे आम्ही 76पासून नाटकं करायचो, पण 79ला प्रकार असा झाला की नाट्यमंडळानं गणपती उत्सव जवळ असल्यामुळं बऱ्याच गावच्या 10 दिवस बुक होतं आमचं. पूर्णा, वसमत खरेदी विक्री संघ, जिकडं तिकडं परभणी आमचे नाट्यमंडळाचे कार्यक्रम ठरलेले असायचे. पण विशेष म्हणजे मला माझ्या काही खाजगी अडचणीमुळं मी यावर्षी नाटकामध्ये भाग घेतलेला नव्हता. आणि ज्याने भाग घेतला होता त्याच्या जीवावर त्या सुपाऱ्या घेतल्या होत्या, त्याला काळा विषमज्वर निघाला, म्हणजे ते 21 दिवसाला टायफॉईड. आणि त्या काळामध्ये काही एवढी अशी प्रचलित व्यवस्था नव्हती की लवकर दुरुस्त होण्यासारखं. अंथरुणाला खिळलेला कलाकार होता तो. आणि एका माणसामुळे, एका पात्रामुळं संपूर्ण नाटक घेतलेले कार्यक्रम बंद पडू लागले. म्हणून त्यांनी काय केलं, मला ऐन टाईमला ती त्याच्याजवळची वही घेतली पात्राची आणि मला पाठवून दिली. आणि उद्याच्याला हे नाटक करायचं. मी म्हणलं उद्याच नाटक करायचं आणि वही माझ्या आज आली, तालीम नाही काय नाही. म्हणजे तुम्ही करू शकता, नुसतं वाचन करा, आम्हाला खात्री आहे करू शकता हे काम, पण एवढं काम तुम्हाला करावंच लागतं आहे. म्हणून त्यांनी मला विनंती केली. माझ्यावर एवढा विश्वास दाखवला की मी नुसतं पात्र वाचलं तरी मी ते काम करू शकतो, एवढा विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला. तर म्हणलं ठीक आहे.
परंतु त्याच 1-2 दिवसामध्ये महालक्ष्मीचा सण होता आणि इकडे महालक्ष्मीचा सण, घरी सणवाराचे दिवस, गणपती उत्सव चालू, घरी असणं जरुरी. घरातला सगळ्यात मोठा माणूस मी, बाकी सगळी माझी भावंड लहान होती. आणि यांनी टाकलेली जबाबदारी ही तेवढीच महत्त्वाची. मला छंद होता. ज्यावेळेस मला काम करायचं होतं त्यावेळेस मी त्यांच्या पाठीमागे लागलो, मला तुम्ही काम द्या. आणि आज त्यांना गरज आहे माझी, मी त्यांना नाही कसा म्हणू शकत होतो, म्हणून मी त्यांना होकार दिला. आणि मग विचारलं गाव कुठे आहे, तर म्हणजे उद्याच जायचं आपल्याला, वेळेला जायचं. मी ते कधी पाहिलं नाही, कुठे आहे ते गाव? तर मग ते असं असं पूर्णेच्या टाईमला. ठीक आहे म्हणलं. रविवारचा बाजार होता, जवळ बाजारचा केला, नवीन महालक्ष्मी बाजार भाजीपाला दुसऱ्या जवळ पाठवून दिला. आणि मी रात्री 7-7:30ला दिवस मावळून गेला होता, मी त्या पूर्णा नदीवर जाऊन बसलो. भयान, कधी रस्ता बघितलेला नाही, काही नाही. लोकाला विचारित विचारित, शेतकऱ्याला विचारित विचारित गेलो. मला प्रत्येक शेतकरी सांगू लागला, तुम्ही पूर्णेला या टाईमला जाऊ नका, तुम्हाला पलीकडे जायचं असेल तर जाऊच नका, वापस चला आमच्याबरोबर. फार धोकेदायक नदी आहे, तिथून रस्ता नाही, कोणी सोबत तुमच्या सोबत कोणी नाही, उजेड नाही, अंधार पडला, जाऊ नका तुम्ही. प्रत्येकजण सांगू लागलो, पण मी सांगू लागलो मी एकटा जाणार नाही, आमची तिकडून तपोनकडून माणसं येणार आहेत, त्यांच्यासोबत मी जाणार आहे. कोणाचंच ऐकलं नाही, नदीवर गेलो. भयान काळाशार अंधार होता. डोळ्यात स्वतःच्या बोट घातलं तरी काजळा इतका काळा अंधार, दिसणार नाही. रातकिडे ओरडू लागले. अपरिचित सगळा प्रदेश होता, कुठं काय माहीत नाही. समोरून एवढ्या अंधाराच्या काळोखात कुठं आपण एखाद्या तुळशीसमोर लावलेली मेणबत्ती मिनमिन करते टिमटिम, किंवा काजव्याचा जसा प्रकाश पडतो तसा काजव्याच्या प्रकाशासारखा एक दोन प्रकाश कुठेतरी पलीकडच्या गावात आहेत. आणि तेवढीच झालेली माणसाची चिवची वाट थोडी तितकी कानावर येत होती, बाकी काही नाही. अलीकडच्याच काठाला बहुतेक मारुतीचं मंदिर असावं. देवळात वाजलेली घंटा तेवढी त्या नीरव शांततेत कानावर येत होती. आणि त्या घंटेचाच तेवढा सहारा की ही मंदिरातली घंटा आहे, आपल्याला काही धोका नाही, ही मंदिरातली घंटा कानावर पडली, आता आपण सुखी आहोत, इतकाच सहारा. आणि त्या मंदिरातल्या घंटेच्या आवाजावर, त्या ध्वनीवर मी त्या नदीच्या पात्रामध्ये थांबलो. वाळू जवळ केली, बसाव कुठपर्यंत बसाव, ती काळू बघा वाटेना, हृदयात भीती मावना, समोर बघा वाटेना. मग मी पायातला बूट काढला, उशाला घेतला आणि आकाशाला दृष्टी दिली, डोळे लावून घेतले, गच्च पडलो. अर्धा तास पाऊण तास झाला. इतकं कावडू माजलं होतं की मी मनाशीच विचार लागलो की मी इथं आलो कशाला. हे जर नाही आले, त्या काळात मोबाईलची व्यवस्था नाही, उजेडाचं साधन दुसरं काहीच नाही, संपर्क आपसात बोलायचं बाबा तुम्ही कुठपर्यंत येत हे साधन काहीच नाही. आणि मग मी इथं कशाला आलो, ते जर नाही आले तर माझी काय वाट होणार आहे.
इथं येत असताना थोडा तरी उजेड होता, आता वापस जात असताना काळोख आहे नुसता. वरतून आभाळ थोडं थोडं, आता आधी आत्ता पाऊस पडतोय का मग पडतोय माहीत नाही, इतकं आभाळ भरून आलेलं आहे. आणि मला ती विचार यायलो की मी इथं आलो कशाला. अशा या वातावरणामध्ये मी अर्धा पाऊण तास काढला आणि तेवढ्यामध्ये मग कानावर शब्द आले, आवाज येऊ लागला. आपसामध्ये काही लोक चार जण बोलू लागले. त्या बोलण्याचा आवाज मला काय बोलू लागले ऐकू यायला येत नाही गेलं, पण शब्द कानावर येऊ लागले की माणसाचा आवाज आत्तापर्यंत येईना गेला, तो आता कानावर आला. मला थोडं बरं वाटलं की कोणीतरी आलं आहे. पण ज्यावेळेस ते अजून जवळजवळ येऊ लागले तसतसं ते स्पष्ट बोलण्याचा आवाज माझा त्या नीरव शांततेत ऐकायला येऊ लागला आणि माझी पूर्ण खात्री पटली की मी ज्यांची वाट पाहू लागलो तेच आमचं मंडळच यायलं. मी एकमेकाला एवढं कडकडून भेटलो की आत्तापस्तर बाळगलेली भीती सगळी निघून गेली. आणि मग आमची बत्ती बघितल्यावर त्या पलीकडच्या गावाल्यांना बत्ती बघितल्या आणि तिथून त्यांनी आवाज दिलेला की पाण्यात पाय टाकण्याची हिंमत करू नका, आम्ही आल्याशिवाय, आम्ही यायलो तुम्हाला घेण्यासाठी, तुम्ही येऊ नका, तिथंच थांबा. आणि मग आम्हाला सांगितले, त्यांनी सांगितले आम्ही येणार आहेत म्हणून. ते आले 5-6 जण, त्यांनी सोली आणल्या होत्या सोबत. त्या सोलीचा त्यांनी रेल्वे पटरी तयार केली. एक जण सोल धरून उभा राहिला, सोलीचं दुसरं टोक दुसऱ्यानं धरलं, दुसऱ्या सोलीचं तिसरं टोक त्यानं धरलं आणि ते पुढे झाला. अशा 2-3 सोलीचा वापर करून एक सोल रिकामी झाली की त्यानं पुढं नेऊन लावायची. अशा आम्ही सोल आम्हाला आदेश दिला, सोल सोडायची नाही, हातात सोल धरायची आणि पाऊल टाकायचा, 2 फुटं इकडं तिकडं जायचं नाही, इकडं तिकडं गेलात की तुम्ही गेलात, सोल सोडायची नाही, हातातली गच्च धरायची आणि सोलीला धरूनच रस्ता करायचा. असं करून आम्ही पूर्ण नदी ओलांडली. त्या ठिकाणी गेलोत, काही नाही तिथं, कोणती व्यवस्था नव्हती, लाईट नाही. मंदिरामध्ये एक मेन मेन दिवा अंदाजे जळत होता. आम्ही सुरुवात अगोदर मारुतीचं दर्शन घेतलं. नाटक हो का न हो, पण सुखरूप या गावात परत आलोच आम्ही. बाबा तिथल्या कार्यकर्त्याला विचारलं, तुम्ही आमचं नाटक घेतलेलं काय तयारी? म्हणजे काय तयारी, त्याला काय करायची, या पारावरच नाटक करायचं आपल्याला, हे स्टेज आहे आमचं. गावाच किती आहे, 40-50 घरं आहेत आमचे, दुसरं काही नाही.
जेव्हा तुम्ही त्या नदीच्या काठी झोपले होते किंवा विश्रांती तुमचे जे बाकीचे लोक येऊपर्यंत तुम्ही जेव्हा विश्रांती करत होते तेव्हा तुमचा जो अर्धा एक तास जो वेळ होता, त्या वेळेमध्ये जो प्रसंग आला की अंधारात तुम्ही एकटेच तिथं बसले होतात, तेव्हा तुम्हाला असं काही जाणवलं का की वेगळ्या काही भावना किंवा एखादी निगेटिव्ह एनर्जी, असं काही भीतीदायक वातावरण झालं होतं का?
एवढी भीती, रातकिडे ओरडू लागलेले, रान सावध होते, तशा रानात सिंधीचे बन होते, काही वेडाबाभळी वाढलेल्या होत्या, कोल्हे लांडगे या वन्य प्राण्यापासून कसं संरक्षण करायचं आपण? साधं मांजर जर रात्रीच्या टाईमला दिसलं तर माणसाची धारेवर प्राण असतो, म्हणजे काय करायचं आपण तितक्या रात्री? बरं मदतीला कोण येणार आहे? बरं आपल्याजवळ स्वतःचं रक्षण करण्यासाठी माझ्याजवळ काहीही नाही, पायातल्या एका बुटाशिवाय दुसरं काहीही नाही. कानाला एक रुमाल होता थंडी वाजू नये म्हणून, आणि पायामध्ये बूट होता आणि अंगावरले तेवढे कपडे, बाकी काही नाही. क्या किर्र जंगलामध्ये मी त्या ठिकाणी होतो आणि माझ्या अंदाजानुसार, माझ्याजवळ त्यावेळेस घड्याळसुद्धा नव्हतं, पण नक्की मला वाटलं असं की आता 8 वाजले असतील, 8 8:30चा टाईम नक्की झाला असेल. इतक्या रात्रीमध्ये मला ते मग ते आले, थोडं मला हायसं वाटलं, जरा बरं वाटलं. आणि आम्ही मग त्या माणसाबरोबर तसा रेल्वेचा पट्टा करून पलीकडच्या तीरावर गेलो, देवाचं दर्शन घेतलं. आणि ते माणसं म्हणले तुम्हाला खायचं का काही? तर आमचे शिक्षक म्हणले, जे गुरुजी होते, आता 8:30 9 वाजलेत म्हणले, खाण्यापिण्यात वेळ घालू नका, पटकन नाटक सुरू करू द्या, लवकर झोपू द्या आम्हाला, नाटक संपल्यावर जेवायचं असं काय जेवत. ए पोरो पटपट उरका आणि तुमचा मेकअप करा. आमचे मेकअप करणारे वेगळे होते, पडदे बांधणारे वेगळे होते, आमच्याकडे वाटून दिलेले कामं होते. आमचेच पडदे आणि आमचंच सगळं. त्या मारुतीच्या मंदिरालाच एक समोरून पडदा लावला आणि आम्ही त्याचंच स्टेज केलं. खालून म्हणजे मारुती मंदिराला जी फरशी होती केलेली, त्याच फरशीवर आम्हाला सतरंजीसुद्धा टाकायला नव्हती, तितकंच आम्ही. आणि त्याच खांबाला एक माईक बांधला आमचाच, आणि एका माईकवर आम्ही कार्यक्रम सुरू केला. एक अंक झाला आणि आमच्या एका माणसाला, एका कलाकाराला संडास लागली. ते मला मी आत्ता जाऊन येतो, पण परिचित गाव आहे. ते म्हणजे काय करायचं? तर आमची गुरुजी म्हणजे असं आहे का, 5-10 मिनटं लागू दे, आपण एखादा तोपर्यंत जोक सादर करू, नाही तर एखादं गाणं तयार करू, 10 मिनटं तुला वेळ देतो, तर आम्ही एखादं तोपर्यंत गाणं म्हणून स्टेजवर काहीतरी करू, आमचा चहापाणी होतं आहे, लोकांना सांगू चहापाणी घेऊ द्या आम्हाला, थोडं थांबा, ये जाऊन. आणि मग त्याच्याबरोबर सोबत एकट्याला पाठवलं नाही, जा दोघांच्या सोबत म्हणून माझी आणि अजून एका दुसऱ्याची निवड केली, जा सोबत. आम्ही गेलो. गावातल्या माणसांनी त्यावेळी ब्रिस्लीच्या बाटल्या नाही, उजेडाचं साधन नाही, काहीच नाही. आम्हाला त्या माणसाने एक तांब्या आणून दिला आणि गेलो. गेल्याच्यानंतर एवढी थंडी वाजू लागली, इतकी थंडी वाजू लागली की सगळं त्याचं संपल्यावर आम्ही ते स्टेजकडे यायचं ना, तर ते माणूस म्हणला, आमचा छोकरा म्हणला, मला फार थंडी वाजायली, म्हणला आपण जरा शेकू जाऊन तिथं, ते काय जाळ चालला आहे. म्हणलं तू जाय शेक थोडं, आम्ही इथं दोघं राहतो. खाली काट्यावर पाय पडायला का चिखलात पडायला माहीत नाही, आलेल्या रस्त्यानं सरळ आपल्या स्टेजवर जायचं, इथं आता कशाला चालला असतो. पण ते ऐकलं ना, ते मला फारच थंडी वाजायली, मी काय आता नाही शिकलो तर मी काही स्टेजवर जाऊ शकत नाही, मला थंडी भरली म्हणलं हो. म्हणून ते तिथं गेला. तिथं गेल्याच्यानंतर त्यानं आम्हाला बोलिलं, अरे मला शेका, मला थोडं या या या. आमचंही कुतूहल जागं झालं. त्याला म्हणलं ते तर गेलं, मग आम्ही गेलो, शेकलो तिथं, बघितलं तर ती शेकोटी नव्हती, ते एक प्रेत जळू लागलं.
आणि आम्हाला जेव्हा ते प्रेत जळालेलं बघितलं, आम्ही त्याच्यावर एवढे किंचाळलो, काय म्हणलं कशाला बोलत तो आम्हाला, मला काय होतं शेका की त्याचं ते जळाले, त्याचं ते काम करायले, आपलं आपण काम करू, आपल्याला शेकायचं ना. त्यानं त्याच्यातलं ते जळालेलं लाकूड घेतलं, स्वतःच्या खिशातली बिडी काढली आणि स्वतः बिडी पेटवली त्यानं. मला शेकायचं नव्हतं म्हणला, मला बिडी वडायची होती पण टबडत नव्हतं जवळ, म्हणून इथं आलो. आणि म्हणलं लाज आहे काय तुला, अरे ते प्रेत जळाले, त्याच्या हिच्यावर लागणं घातलं आणि बिडी पेटवायला, तुम्हाला काय होते मग, चल आपल्या नाटकाला उशीर होईल. निघत असताना चालत चालत त्याचं लक्ष खाली गेलं जमिनीकडे आणि ते मला अरे अरे बाई होता का पुरुष होता की मला कोण होता की बिचाराचा पाय खाली गळून पडला आणि असाच राहील म्हणला, हे जर नाही जळालं तर उद्या कुत्रे खातील. त्यानं ते पाय घेतला आणि पुन्हा त्या प्रेतावर टाकला. त्याला एवढी हिंमत, मला काय होतं मग घेत जाऊ नाही म्हणला, काय होतं त्याला. त्यानं ते झट्टमनानं ते खाली पडलेला पाय घेतला आणि त्या चितेवर टाकला आणि ते बिडी ओढीत आला. आमच्या काळजात धस्स झालं, तुझा स्पर्शसुद्धा नको आम्हाला, तू काय माणूस आहेस का, याच्यासाठी आम्हाला इथं आणलं का, हे जाऊन आता आम्ही त्याचं सांगणार हे असं करायलाच म्हणून. पण ते मला सांगू नका, तुम्हाला काय वाटत नाही, पण ते लोक भेटील. आम्ही ज्यावेळेस मग मारुती मंदिरावर वापस आलो, भीतीनं गर्भगळीत झालेलं होतं, आमचे चेहरे उतरलेले होते, मेकअप असं घामानं वाहून गेलेलं होतं. शिक्षकांनी विचारलं काय झालं, कशामुळे चेहरा असा झाला, ते मेकअप पुसले, काय झालं ते तुमचं, कशाला गेलते तुम्ही बाहेर? नाही म्हणजे याच्यासोबत गेलतो आम्ही, तुम्हीच पाठवलं होतं आम्हाला, याच्यासोबत गेलो होतो आम्ही. हां बरं झालं, आले लवकर लवकर ते करा आणि चला आपलं पाच सुरू करायचे. चहा घेतला का, चहा द्या, चला कार्यक्रमाला सुरुवात करा. आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली, पण मंदिर मारुतीचं होतं म्हणून ठीक, आम्ही पुढचं काम करू शकलो. हनुमंताचं दर्शन घेतलं, त्याचा अंगारा लावला देवा, आणि आम्हाला पक्की खात्री होती, आम्ही लहानपणी ऐकलेलं होतं की देवाच्या मंदिरावर देवाचं नाव घेतल्यावर भूतं केतं काही जवळ येत नाहीत. आम्हाला तेवढाच सहारा होता आणि हनुमंताजवळ तर येतच नाही, आमची पूर्ण धारणा होती. म्हणून आम्ही ती सगळी भीती तिथं सोडून दिली थोडी आणि हनुमंताचं नाव घेऊन आम्ही पुढचं कार्य केलं. सगळ्या संपूर्ण नाटकाचा शेवट झाला आणि शेवट झाल्यानंतर आमच्या प्रथेप्रमाणे नाटक संपलं की सगळ्यांना जेवायचं मग, कारण जेवून नाटकात काम करू शकत नाही माणूस, आता निवांत जेवायचं आणि झोपायचं. मग त्या ठिकाणी आमच्या हृदयातली भीती गेलेली नव्हती. आम्हाला सगळेजण म्हणाले चला जेवायला, पण नको म्हणलं आम्हाला काही जेवायचं नाही. अहो घरी चला जेवायला, ते तिथली माणसं म्हणाले चला घरी जेवण करा, तिथंच झोपायची तुमची व्यवस्था केली. आम्ही मारुतीचं मंदिर सोडणार नाहीत, आम्हाला घरी यायचं नाही. का? नाही नाही आम्हाला भुकत नाही म्हणले. मग बरं मग का जेवू नका, झोपायला तर चला, इथं नका झोपू, इथं उघड्यावर आहे, इथं पांघरायला नाही, गावाच्या बाहेर एकदम मंदिर आहे, पूर्ण काठ आहे, गार थंड वारा इथं, इथं थंडी वाजते, गावात चला. आम्ही तर थंडी वाजू द्या काही वाजू द्या, पण आम्ही मारुतीच्या मंदिरात झोपणार. ज्यावेळेस आम्ही असा आग्रह धरला त्यावेळेस त्या गावातल्या लोकांनी विचारलं, तुम्ही असा आग्रह का करता? तर त्यावेळेस आम्ही त्या गावातल्या लोकांना काय सांगितलं नाही, पण आम्हाला गुरुजींनीच विचारलं, सगळेजण चालले, तुम्ही दोघं तिघंजण मिळून काय सगळ्या लोकांचं हे करता काय, त्रास देता का? असं नाही, सगळ्यांच्या बरोबर वागायला पाहिजे. काय येत नाहीत तुम्ही, चला आपण गावात जाऊ. त्यांनी एवढी व्यवस्था केली, जेवण करा, तुम्हाला जेवण नसेल करायचं तर झोपा, व्यवस्थित झोपा, असं झोपू नका तुम्ही इथं मंदिरावर. तरी आम्ही नकार दिला. कधीही आमच्या गुरुजीचा शब्द न मोडणारे, पण आम्ही त्या दिवशी म्हणलं, सर आम्ही काही येणार नाही, आम्ही इथं झोपणार. का झोपणार त्यानं एवढं विचारल्यावर मग आम्ही त्यांना खरं कारण सांगितलं की आम्ही असं असं गेलो आणि तिथं आम्हाला हे दृश्य दिसलं आणि ती शेकोटी म्हणून हा तिथं रोहिदास गेला, पण ती शेकोटी नव्हती, तर तिथं एक प्रेत जळू लागलं आणि त्या प्रेताचा एक पाय खाली पडलेला होता. वापस येताना आम्हाला धस्स झालं ते पाहिल्याबरोबर, पण या रोहिदासानं काय केलं, हे जळालेला खाली तुटून पडलेला अर्धा पाय पुन्हा त्या प्रेतावर टाकला. आम्हाला तर अजून भीती वाटली, ते आमच्या हृदयातलंच जाईनं, आमच्या डोळ्यासमोरचं ते छिद्र जाईनं, भीतीवर अंग थरथर कापतंय, काटा उभा राहतंय. आम्ही हे मारुतीचं मंदिर सोडून येणार नाहीत बाजूला, आम्हाला काही दुसरीकडे झोप येणार नाही, आम्हाला मारुतीरायाचा आसरा आहे, आम्ही या मारुतीरायाच्या सानिध्यामध्ये आम्ही आजची रात्र काढू, म्हणून आम्हाला इथून कुठे नेऊ नका. आमचे गुरुजी म्हणजे असं आहे का, हे का आम्हाला सांगावं की? मग त्या गावातल्या लोकांना बोलून घेतलं. ते म्हणले तुम्ही आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे की नाही, पोरं इकडे स्मशानभूमीत जाऊ नका, पोरं भेली ना आमचे, या पोरांची जबाबदारी माझ्यावर आहे, आईवडिलांना माझ्या विश्वासावर पोरं पाठवलेली आहे, तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे की इकडे स्मशानभूमी आहे, इकडे जाऊ नका. पोरं तिकडे गेली संडासला, तिकडे प्रेत जाऊ लागलं, त्याला भेली पोरं आमचे, त्याच्यामुळं पाराच्या खाली उतरणार. तुझ्या गावातल्या लोकांनी तर आम्हाला अजून वेगळंच सांगितलं, असं सांगितलं, कुठं प्रेत जळालं? काहीच नाही. कोणाचं प्रेत जळालं? तुम्ही तुमच्या मुलाने काय पाहिलं? मग आम्ही सांगितलं तिथं प्रेत जळू लागलं, त्याचा पाय तुटून पडला होता, तो आमच्या मुलाने वर टाकला. खोटे म्हणजे सगळे, माणूसच मेला नाही ना गावात. आणि ती स्मशानभूमी पूर्वीच्या काळात होती, आता नाही, आता जागा बदलली स्मशानभूमीची. आणि दुसरी गोष्ट, जरी त्या ठिकाणी पावसापाण्याचं न्यायचं काम पडलं, परंतु आमच्या गावात कोणी माणूस मेलाच नाही ना. माणूस जर कोणी गेला असता तर आज नाटक होत नव्हतं ना इथं. गावात माणूस मेला, दुःखाची छटा आहे, आणि आम्ही तुम्हाला कशाला बोलून घेत होतो? नाटक करीत होतो का आम्ही? माणूस मेल्यावर कुठे नाटकं करतात? मग गावात एवढं दुःख झाल्यावर नाटक होतंय का? वा, माणूसच मेला नाही ना. गेल्या 2-3 महिन्यापासून आमच्या गावात माणूसच मेला नाही. तुम्हाला प्रेत कसं काय दिसलं?
मग तो जी भीती होती का आमची, मग तर आमचे 100 पटीने वाढले. मग पाहिलं ते काय खरं होतं, काय खोटं होतं, काय होतं नेमकं. आपल्यासमोर त्यांना तुटलेला पाय प्रेतावर टाकला, सीता जळू लागली, हे तर 100% खरं. हे माणसं म्हणतात आमच्या गावात माणसाच मेला नाही, आणि त्यांचंही खरं आहे. गावात माणूस मेला एवढा मोठा दुखवटा झाल्यावर ते लोक नाटकाचे मनोरंजनाचे कार्यक्रम कसे करतील, करू शकत नाही. त्यांचंही खरं आहे. मग त्यांचं खरं आहे का आपण आपल्या डोळ्यानं पाहिलं हे आपलं खरं आहे? या दोन्हीमधलं काय खरं आहे आम्हाला निवाडा करता येईना. पण जे आम्ही आमच्या डोळ्यानंच पाहिलं होतं आम्हाला तेच खरं दिसू लागलं आणि तीच भीती आमच्या हृदयात राहिली, मनात राहिली आणि थरथर सर्वांग आमचं कापू लागलं. आम्ही म्हणलो बापा तुमच्या गावात माणूस मरो का न मरो, पण आम्ही काय आजचे दिवस मारुतीचा पार सोडून तुमच्या घरी येणार नाहीत. आम्हाला जेवायचं असेल तर इथंच आणून द्या, आम्ही इथंच जेवतो. आमच्यामुळं अख्ख्या आमचे 22 माणसं मंदिरावर झोपले. त्याच्यातल्या काही जणांना झोपायला जागा नव्हती, आम्ही बसून राहिलो, बसून राहिलो. अर्धी रात्र जागून काढी उरलेली. मात्र आम्ही कोणाच्या घरी गेलो नाहीत, मारुती मंदिरापाशी थांबलो. आणि दुसऱ्या दिवशी मग आमच्या मनातली काय व्यथा होती ते दुसऱ्या दिवशीच्या त्या दुधगावला गेल्यावर आम्ही आमच्या माणसांना शेअर केली की असं असं प्रकरण होतं, एवढं भयानक प्रकरण. ते जर आजही काढलं, त्याला खूप वर्ष झाले, पण आजही जर नजरेसमोर आलं तर अंगावर भीतीचा काटा उभा राहतो.
तर ही होती यांच्या जीवनात एक घडलेली सत्यकथा, त्यांनी आपल्या व्ह्युअर्सला, सबस्क्रायबरला सांगितले आहे. तर यांच्यासाठीच तुम्हाला काही अनुभव आले असतील तर तुम्हाला आमच्या पॉडकास्टमध्ये येऊन तुमचे अनुभव शेअर करायचे असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता आणि आमच्या पॉडकास्टमध्ये याची संधी मिळवू शकता. तुम्ही सांगितलेला अनुभव खरंच खूप छान होता. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.